धारणी शहरातील बहुचर्चित शेत सर्वे क्रमांक 35 ब मध्ये नवीन प्रकरण समोर आले असून स्वतःला मूळ मालक सांगणाऱ्या शेख बशीर शेखलाल यांनी आपल्या शेतात नांगरणी केली असून ते शेतात मक्का पेरणार असल्याची माहिती त्यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. सर्वे क्रमांक 35 ब चे प्रकरण सध्या परिस्थितीत न्यायप्रविष्ट असून न्यायालयाकडून लेआउट मालकास मूळ कागदपत्रे सादर करण्याबाबत सांगण्यात आले होते. मात्र 24 जुलै रोजीच्या तारखेत लेआउट मालकाने न्यायालयापुढे आवश्यक कागदपत्रे सादर केले नसल्याची माहिती शेख बशीर शेखलाल यांनी दिली आहे. आता मौजा तलई शेत सर्वे क्रमांक 35 ब प्रकरणात नवीन पेच निर्माण झाले असून लेआउट मालकाने लवकरच न्यायालयापुढे आवश्यक कागदपत्रे सादर केले नाही तर भविष्यात न्यायालय शेख बशीर शेखलाल यांच्याकडून निकाल देण्याची शक्यता वर्तविली जात आहे. सनद असो की शेत सर्वे क्रमांक 35 ब येथे आधीच लेआउट मालकाने काही प्लॉटची विक्री केली असून त्या प्लॉटवर आज बांधकाम झाले असून संबंधित प्लॉट मालक आपापले व्यवसाय देखील करीत आहे. जर भविष्यात सदर लेआउट रद्द झाले तर मग लेआउट मालकाने प्लॉट धारकांसोबत केलेली धोकाधडी हे त्यांना महागात पडणार असून अशा परिस्थितीमध्ये प्लॉटधारक संबंधित लेआउट मालकाच्या विरोधात फसवणूक केल्याबाबत प्रकरण दाखल करू शकतात. हे विशेष. सर्वे क्रमांक 35 ब प्रकरण अत्यंत झपाट्याने समोर जात असून लवकरच सर्व काही उघडकीस होऊन चित्र स्पष्ट होणार आहे.
मेरे पास इस खेत का 7/12 है और मैं आज से अपनी खेती खुद करना चाहता हूँ और अब पैसा धीले का सुविधा हो गई है मेरे पास। क्या?
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.